पर्यावरण जागृती मोहिमेअंतर्गत पंढरपूर तालुक्यातील सुस्ते व तुंगत येथे वृक्षारोपण करण्यात आल्याची माहिती सोलापूर जिल्हा युती सेना जिल्हाप्रमुख प्रियांका परांडे यांनी पंढरपूर माझाशी बोलताना दिली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या पर्यावरणविषयक कार्याबाबत व नुकतेच पार पडलेल्या आषाढी वारीतील पर्यावरण जागृती मोहिमेला प्रेरित होऊन पंढरपूर तालुक्यातील मौजे सुस्ते व तुंगत येथे नारळ, आंबा, चिंच तसेच इतर फळांचे सावली देणारे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सोलापूर जिल्हा युती सेना जिल्हाप्रमुख प्रियांका परांडे, अशोक परांडे, गणेश चव्हाण, रणजित जगताप, ग्रामपंचायत सदस्य रमेश आव्हाड, ॲडव्होकेट समाधान गाडे, प्रदीप परांडे, अनंता चव्हाण, महेश चव्हाण इत्यादी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी या पद्धतीने प्लॅस्टिक वापरावरील कंट्रोल करणे गरजेचे आहे. त्याच पद्धतीने योग्य मान्सूनसाठी वृक्षारोपण करणे गरजेचे असल्याची माहिती युवा सेना जिल्हाप्रमुख प्रियांका परांडे यांनी यावेळी दिली.